कोल्हापूरचं वैभव असलेल्या रंकाळ्याचं संवर्धन करण्याचा निर्धार करत केक कापून रंकाळा संरक्षण आणि संवर्धन समितीच्या वतीनं आज रंकाळा दिन साजरा केला. तलावात मिसळणारं सांडपाणी बंद करून प्रदूषण थांबवावं अशी मागणी रंकाळा प्रेमींनी केली.
रंकाळा संरक्षण आणि संवर्धन समितीच्या वतीनं दरवर्षी 25 डिसेंबर हा दिवस रंकाळा दिवस म्हणून साजरा केला जातो. राजघाटा शेजारी स्वच्छ सुंदर रंकाळ्याबाबतचे प्रबोधन फलक लावण्यात आले. तसंच केक कापून रंकाळा दिन साजरा केला. गेल्या 40 वर्षांपासून रंकाळा बचाव आणि स्वच्छतेची चळवळ रंकाळा प्रेमींनी जागृत ठेवली आहे. रंकाळ्याचं सुशोभीकरण झालंय, मात्र रंकाळ्याच्या संवर्धनासाठी प्रशासनानं ठोस कार्यवाही करण्याची गरज आहे, असं राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. तलावातील पाण्याचं प्रदूषण थांबवण्यासाठी उपाययोजना व्हायला हव्यात, असं विकास जाधव यांनी नमूद केलं. तर तलावात मिसळणारं सांडपाणी बंद करून प्रदूषण थांबवावं अशी मागणी प्राध्यापक SP Chougule यांनी केली. यावेळी इंद्रजित साळुखे, राजशेखर तंबाके, विजय सावंत, यशवंत पाटील, सुभाष हराळे, धनंजय लिंगम, दिलीप देसाई यांच्यासह रंकाळा प्रेमी उपस्थित होते.